नमस्कार मैत्रिणींनो, तर प्रिन्स कट ब्लाऊजची cutting दाखवणार आहे मी आज तुम्हाला. तर हा ऐंशी पॉईंट ब्लाऊज पीस आहे आणि मी कटिंग करायला पूर्ण माप टाकले होते, पण सहज असं लक्षात आलं की चला तुम्हाला शिकूया म्हणून प्रिन्स कट ब्लाऊजची cutting नेमकी कशी असते. तर बघूया आपण प्रिन्स कट ब्लाऊजची cutting. हा असा आपल्याला ब्लाऊज पीस मिळतो एकदम या पद्धतीने. तर या पद्धतीने पूर्ण ब्लाऊजची घडी बसत नव्हती म्हणून मी त्याची घडी या पद्धतीने गेली, या पद्धतीने गेली. आणि कस्टमरचं ब्लाऊज दाखवते मी तुम्हाला. आता व्हिडिओ टाकायचे आहेत, पण काय झालंय खूप ब्लाऊजची गर्दी आहे, त्यामुळे मग मला व्हिडिओ टाकणं होत नाहीये.
तर या पद्धतीने आपण ब्लाऊजची घडी टाकली आहे. तर ब्लाऊज आहे हे, म्हणजे किती ब्लाऊज आहे आणि त्याची सोप्या भाषेत कटिंग दाखवणार आहे मी तुम्हाला. आपण फक्त ब्लाऊजचे पहिले माप किती घ्यायचे, तर आपण पहिलं माप घेणार आहोत उंचीचं. पूर्ण डिटेलमध्ये शिकवते मी, जसं क्लासमध्ये शिकवतात तसं. तर याची उंची साडे चौदा आहे, तर त्यांना याची उंची वाढवायची, तर आपण त्याची उंची तयारच पंधरा करणार आहोत. तर त्यामुळे काय करायचं, या अगोदर ह्या भागाची कटिंग फ्रंट भाग घ्यायचा आपल्याला अगोदर. तर त्यांची उंची किती आहे, साडे चौदा. तर साडे चौदामध्ये आपण एक इंच ॲड करणार आहोत, म्हणजे पंधरा इंच करणार आहोत, अर्धा इंचने वाढवून. तर मग आपण सोळा इंच घेणार आहोत, म्हणजे आपली पाठीची फ्रंटच्या भागाची उंची किती टाकायची, मग एक इंच वाढवून सोळा इंच, आणि त्यामध्ये एक इंच फ्रंट भागासाठी आपण ॲड केलेला आहे. तर हा आहे फ्रंट भागासाठी एक इंच ॲड या पद्धतीने. हा झाला फ्रंट भाग आपला. तर आपली आता शोल्डर या ठिकाणी टाकणार आपण. एक मिनिट मी दाखवते तुम्हाला. ही झाली आपली शोल्डर. तर आता यांचा गळा म्हणजे अडोतीसचा माप आहे. ही छातीची घडी किती आहे, अडोतीस आहे. या पद्धतीने छातीची घडी किती आहे, साडेनऊचा भाग आहे. तर या ठिकाणी आपण अडोतीसची घडी ही, तर आपण या ठिकाणी शोल्डर किती टाकणार याचं साडेपाच इंच. गळा मोठा आहे त्यामुळे आपण साडेपाच इंचाचं शोल्डर टाकणार या ठिकाणी. आणि आर्महोल टाकले आपण पावणे सहा इंच, बरोबर. आर्महोल हा पावणे सहा इंच टाकलाय. त्यानंतर या ठिकाणी छातीची आपली चौथ्या भागाचं माप टाकून घ्यायचं साडेनऊ इंच. त्यानंतर दोन इंच शिलाई मार्जिन आहे, हे किती झालं, दोन इंच शिलाई मार्जिन. हा झाला आपला छातीचा चौथा भाग. आणि हे एक इंच आपण टक्ससाठी देणार आहोत, जो आपण आर्महोलच्या तिथे या ठिकाणी प्रिन्स कटचा शेप देणार आहे त्यासाठी हे एक इंच ॲड करून घेतलेले आहे. पूर्ण डिटेलमध्ये पहा. आणि त्यानंतर आपण काय करणार आहोत, सव्वा दोन इंचाचाच गळा लावणार आहोत. शोल्डर उतरू नये म्हणून आपण सव्वा दोन इंचाचा, तुम्हाला जर जास्त रुंद गळा हवा असेल, शोल्डर पट्टी मोठी हवी असेल तर आपण तेही करू शकतो, पण आपण सव्वा दोन इंचाचा घेतलाय. आता या ठिकाणी आपण काय करणार आहोत, पुढचा गळा मोजून घेऊ. तर पुढचा गळा मोजायचा कसा, या ठिकाणी जे आपला शोल्डरचा भाग असतो, आपण जिथं शिलाई दिलेली असती त्या ठिकाणी टेप ठेवायचा, बरोबर असा खाली मोजायचा. तर या ठिकाणी किती येतो, हा सरळ भाग घ्यायचा आपण, या पद्धतीने स्केल लावायची आणि या ठिकाणी किती येतो आपला सहाचा गळा येतो. तर या ठिकाणी आपण कितीचा टाकणार, सहाचा गळा टाकणार. ठीक आहे, इथपर्यंत झालं सहाचा गळा. आता आपण खालच्या बाजूने अडीच इंचाची रुंदी लावू, कारण कसं मग या ठिकाणी जर निमुळत असलं, या ठिकाणी थोडासा रुंदून गळा असला तर तो छान वाटतो आपल्याला, त्यामुळे आपण या ठिकाणी काय करू, अडीच इंच घेऊ.
आता या ठिकाणी झालं हे आपलं गळ्याचं मार्किंग. आता हीच गडी बरोबर या ठिकाणी आपण काय करू, मोजून बघू आपला पाठीचा भाग किती वरतो. तर पाठीचा भाग आपला सोळा यायला हवा आहे या ठिकाणी. तर बरोबर या ठिकाणी बघा सोळा इंच येत आहे. तर मग आपण ही जी शोल्डरचा भाग आहे इथपासून बरोबर अशी घडी टाकून घेऊ, म्हणजे आपले दोन्ही भाग सोबत काट कापले जातील. आणि हा फ्रंटचा भाग एवढा मोठा कशासाठी ठेवलाय मी तुम्हाला सब सोबत आता समोर कटिंग करताना दाखवते. आणि हा आपण कसं आर्मोलचा शेप कसा दिला, हा आपण साडेपाच इंच टाकला, बरोबर या ठिकाणी पण साडेपाच इंचावर टाकायचा आणि हा सरळ असा बॉक्स आखून घ्यायचा. आता हा बॉक्स आखला आपण तर हा जो पहिला आपला कोन आहे इथपासून आपल्याला वरती सव्वा इंचाचं मार्जिन घ्यायचं पहिला कोणापासून. हा पहिला आपला पाठीमागचा भागाचं आर्महोल किती झाला, सव्वा इंचावर. आणि आता या ठिकाणी आपल्या चुन्या पडतात खूप या ठिकाणी आपला बगलेच्या तिथं, मग त्यामुळे काय करायचं, एक पाव इंच अर्धा इंच आतमध्ये घ्यायचं आणि मग ही लाईन आखायची. ती पण कुठून आखायची, जिथपासून आपण शोल्डर आखलेले आहे तिथपासून बरोबर ही लाईन आखायची. ही झाली. मग आता इथपासून आपल्याला एक इंचच लावायचं फक्त ही, म्हणजे याने काय करून काय होतो आपला आर्महोलचा शेप खूप छान बसतो. इथपर्यंत आलं असेल लक्षात तुमच्या, तर आता आपण फ्रंट गळ्याचं मार्किंग करून घेऊ. या ठिकाणी हा झाला आपला फ्रंट गळ्याचं मार्किंग, आलं असेल तुमच्या लक्षात तर बघा. आता या ठिकाणी काय करायचं आपल्याला टक्स पॉइंट घ्यायचा. अडोतीसचा टक्स पॉइंट कितीला येतो आपल्याला, अकरा इंचावर येतो. म्हणजे आपला छातीचा जो चौथा भाग असतो त्यामध्ये आपल्याला एक इंच ऍड करायचा असतो, त्यावेळेस आपल्याला बस्ट पॉइंट मिळतो. आणि आता अपेक्स टू अपेक्स माप, समजा आपण जर कस्टमर असेल त्यांचं घेतलं तर ठीक आहे, नसेल घेतलं तर या ठिकाणी बरोबर आपण पावणे चार इंचावर अपेक्स पॉइंटचा माप टाकून द्यायचं. ते कुठं टाकायचं आपल्याला, आपण जो हा अपेक्स पॉइंट मोजलेला आहे तिथपर्यंत. आणि त्यानंतर आता इथं आपण पावणे चारचं घेतलंय, या ठिकाणी साडेतीनचं घ्यायचं. आता हे साडेतीनचं घेतलं की ही मार्किंग अशीच ओढून घ्यायची या ठिकाणी. आणि या ठिकाणी आता आपण टक्स देणार, तर या ठिकाणी आपण अडीच इंचाचं, समजा ज्यांची छाती जशी आहे तसा बस्ट पॉइंट घ्यायचा, म्हणजे हा टक्स घ्यायचा. आता हे कस्टमर आहे यांची छाती थोडीशी जास्त आहे, तर या ठिकाणी आपण थोडासा अडीच इंचाचा घेतला आणि जास्तच जर असेल तर तीन इंचापर्यंत आपण टक्स हा घेऊ शकतोय. आता हे अडीच इंच आपण टक्समध्ये कट होणार, आपला हे मायनस होणार हा पॉइंट असा, तर मग आपल्या इकडे कमी पडेल, म्हणून हे अडीच इंच आपण या ठिकाणी वाढवून घ्यायचं आणि हा शेप बरोबर असा प्रिन्स कट सारखा देऊन घ्यायचा. आता हा झाला आपला प्रिन्स कटचा शेप. या ठिकाणी काय करायचं, जो आपला आर्महोलचा पॉइंट आहे तिथपासून एक सव्वा इंचावर मार्किंग करायची आणि हा पॉइंट असा जोडून घ्यायचा बरोबर.
ठीक आहे, आता आपलं इथपर्यंत झालं. आता आपल्याला काय करायचं, हा पॉईंट मोजून घ्यायचा आपल्याला. हे आपलं किती भरतं, सहा आणि दोन रेषा, तर बरोबर ही लाईन पण आपली तितकीच आली पाहिजे मोजून, म्हणजे आपण ज्यावेळेस जोडतो त्यावेळेस हा भाग कमी जास्त पडला नाही पाहिजे. आता ही झाली आपली इथपर्यंत आली, हा तर इथपर्यंत आला आणि ही तर इथपर्यंत आली. मग हे कसं ऍडजस्ट करायचं, तर या ठिकाणी ही लाईन तिरकी जाऊ द्यायची, म्हणजे या बाजूने जो आपण एक इंच वाढवलेला आहे तो आपला बरोबर ऍडजस्ट होतो. आणि या ठिकाणी आता या ठिकाणी आपण कमी केलंय, तर हा जो पॉइंट आहे इथपासून आपल्याला डायरेक्ट वरती घ्यायचं इकडं पण. म्हणजे आपण काय होतं, ज्यावेळेस हुक आयपट्ट्या बनवतो त्यावेळेस मग हा भाग काय होतो आपला जास्त होतो, तर त्यामुळे आपण या ठिकाणी एक टक्स घेणार. ज्यावेळेस आपण टक्स ब्लाऊज शिवणार त्यावेळेस या ठिकाणी एक टक्स घेणार, तो आपल्याला हवा तसा घ्यायचा आपण, एक इंच किंवा दोन इंच. आता हा एक टक्स झाला आपला, हा प्रिन्स कटचा सेप झाला. आणि जर तुम्हाला हा भाग जास्त वाटलाच नंतर ज्यावेळेस तुम्ही ब्लाऊज स्टिचिंग करताल तर त्यावेळेस डायरेक्ट इथपासून इथपर्यंत एक टक्स द्यायचा. पण ते स्टिचिंग करताना जर तुम्हाला वाटलं कमी जास्त होतंय तर त्यावेळेस हा पॉइंट हा ॲडजस्ट करून घ्यायचा. आता हे दोन्ही पार्ट आपल्याला सोबत कट करायचे आहेत, तर आपण कसे कट करणार आता, अगोदर आपण वरचा पार्ट, आता हे दोन पार्ट आहेत आपले, हा झाला पाठीचा आणि हा झाला फ्रंटचा. तर या ठिकाणी आपण काय करणार आता, अगोदर वरचे दोन पदर धरून वरचे पीस धरून हा पार्ट कट करून घेऊ आपण, कारण आपल्याला फ्रंटचा वेगळा करायचा आणि बॅकचा वेगळा करायचा. आता हा आपला फ्रंटचा झाला, तर या ठिकाणी डायरेक्ट अशी घडी मारायची जेवढा आपण एक्स्ट्रा पार्ट घेतलेला आहे टक्ससाठी या ठिकाणी. आणि इथपासून डायरेक्ट आता हा बॅक साईडची कटिंग करायची आपल्याला. एकदम सोपे पद्धतीने सांगते मी, आणि बसतं पण ब्लाऊज खूप छान. आता हे चारही पार्ट सोबत धरायचे आणि पहिली ही जी आपला वरचा सेप आहे आर्मोलचा तो कट करून घ्यायचा. आता इथपर्यंत झालं आपलं पूर्ण. आता हा आपण फ्रंटचा भाग करून घेऊ. आता ही फ्रंटच्या ठिकाणी हे खूप गरजेचं आहे या ठिकाणी पण थोडं वरती घेणं, कारण कसं होतं आपण ज्यावेळेस हुक लुक करतो त्यावेळेस काय होतं या ठिकाणी खूप घड्या पडतात, मग ते ब्लाऊज छान वाटत नाही. आता या ठिकाणी आपण काय करू, बॅक साईडचा एवढा पार्ट गळ्याचा कट करून घेऊ. आता मी राऊंडचाच गळा बनवणार आहे त्यामुळे मी दोन्ही सोबत कट केले. आणि तुम्ही जर राऊंडचा शेप बनवणार नसाल तर मग तुम्ही या ठिकाणी काय करायचं, फ्रंट वेगळा करायचा आणि बॅक वेगळा करायचा. आता या ठिकाणी आपण दोन्ही पार्ट वेगळे करून घेऊ. ही झाली आपली बॅक साईड तयार. बॅक साईड आपण बाजूला ठेवू आणि फ्रंट साईड. आता फ्रंट साईडला काय करायचं, या ठिकाणी समजा हे दोन्ही पॉईंटचा सेंटर घ्यायचा असतो, तर ते खूप इतकं किचकट मी तुम्हाला सांगत नाही, जवळजवळ अंदाजे असा अर्धा इंचाचा टक्स घ्यायचा, म्हणजे या बाजूने अर्धा इंच आणि या बाजूने अर्धा इंच. जे आपण एक इंच हे वाढवलंय या ठिकाणी तर ते आपल्याला या ठिकाणी कट करून घ्यायचं. आता अगोदर आपण आर्महोलचा शेप कट करून घेऊ.
आणि ब्लाऊज शिवणं म्हणजे हे एक आपण कसंही ब्लाऊज शिवू शकतोय एकदा आपल्या लक्षात आल्यावर. आता हे जे आपलं मार्किंग आहे प्रिन्स कटचा पार्ट हे आपण कट करून घेऊ. आता हा झाला फ्रंट साईडचा भाग आणि हा झाला साईड कटोरी ही आपली. आता या ठिकाणी एवढा पार्ट ह्याच आपल्या घड्या पडतात, मग आपण ते छोटे छोटे पार्ट जे असतात ते मापाने बरोबर कट करून घ्यायचे असतात. आता आपण जो साईडला एक्स्ट्रा पार्ट तिरपा घेतला होता ते मोजून तो पण कट करून टाकू या ठिकाणी. आता हा झाला आपला फ्रंट साईडचा भाग, दोन्ही सोबतच कट केले आपण. आणि हा झाली साईडची कटोरी आणि हा झाला आपला बॅक साईडचा भाग. तर या ठिकाणी आता आपण काय करू, जे ब्लाऊज आहे त्याचा मागचा गळा मोजून घेऊ. आता हे फोर टक्स ब्लाऊज आहे, यावरून आपण प्रिन्स कटचा शेप दिला बरोबर. आता या ठिकाणी आपण काय करायचं, हा जो आपला गळा आहे तो मोजून घ्यायचा, बरोबर शोल्डरवर टेप ठेवायचा, इथपर्यंत मोजून घ्यायचा. आता हे किती आलंय, दहा इंच आलंय. या ठिकाणी बरोबर आपण दहा इंचावर मार्किंग करून घ्यायची. आणि या ठिकाणी तुम्ही हवी तेवढी रुंदी देऊ शकताय, तर मी या ठिकाणी पावणे तीन इंचाची रुंदी देते. आपण जर जास्त रुंद केलं तर म्हणजे सांगतात भरपूर तुम्ही इतकं रुंद घ्या तितकं रुंद घ्या, घेऊ पण शकतोय, पण मग कधी कधी कस्टमरला ब्लाऊज शोल्डर उतरण्याचा प्रॉब्लेम येतो काही काही. म्हणजे आपण तर ॲडजस्ट करून घेऊ शकतो, आपण कुठले ब्लाऊज थोडंसं जरी चुकलं तरी ते करून देऊ शकतोय, पण काही काही कस्टमर जे असतात ते ॲडजस्ट करून घेत नाही. या पद्धतीने आता याला आपण सरळ राऊंड सर्कलनी शेप देऊन घेऊ. आता हे बघा, ही झाली आपली बॅक साईडची कटिंग. आता काय करायचंय, ही साईडचा जो पार्ट आहे आपला हा यावर ठेवून घ्यायचा बॅक साईडवर, आणि या ठिकाणी आपलं एक्स्ट्रा होत आहे का ते पाहून घ्यायचं. जर थोडंफार एक्स्ट्रा होत असेल तर त्याच मापाने ते बरोबर कट करून घ्यायचं. म्हणजे आपण जोडताना कधी कधी कसं म्हणतो का साईडनी पार्ट हे कमी जास्त पडतात, तर हे पार्ट कमी जास्त पडू नये म्हणून ही आयडिया असते. तर हा ही झाली आपली बॅक साईड, ही झाली साईडची कटोरी, हा झाला फ्रंटचा भाग आपला. तर कशी वाटली तुम्हाला कटिंग नक्की सांगा मला, आणि आणखी जरी काही अडचणी येत असतील तरी पण विचारू शकताय.
या ठिकाणी बघा पूर्ण मी कटिंग दाखवली आहे, म्हणजे पूर्ण आपली कटिंग तयार झाली. तर या पद्धतीने बघा, काही जर अडचणी असतील, कमेंट असतील तर नक्की मला विचारू शकताय. पूर्ण कटिंग झाली. आता या ब्लाऊज पीसवर मी ही करणार आहे, या ब्लाऊज पीसवर, आणि हाच ब्लाऊज मी स्टिच करणार आहे. तर मग तुम्हाला असतील तर नक्की मला विचारू शकताय.